नमस्कार, मी राहुल गुप्ता नागपूर समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. सध्या मी उमरेडला आहे आणि उमरेडमध्ये प्रभाग क्रमांक सहा यांचे उमेदवार आहे ते सुजित कुरटकर. हे सध्या अपक्षचे उमेदवार आहे आणि त्यांनी फॉर्म भरला आहे. अवघ्या चोवीस तास फक्त राहिले आहे इलेक्शनसाठी. त्यांच्यासोबत काही मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया, त्यांच्यासोबत अ, जे काही आहे मतदानाच्या संदर्भात थोडंसं माहिती घेऊया. सर नमस्कार, नागपूर समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि आपलासुद्धा.
नमस्कार. धन्यवाद. धन्यवाद.
सध्या अ, प्रभाग क्रमांक सहा ब अ, ब अ सर्वसाधारण ब यामध्ये आपला इलेक्शनसाठी आपण जे फॉर्म भरलं अपक्षसाठी, तुम्ही भाजपचे पदाधिकारी होतो, मग अपक्ष भरण्यासाठी तुम्हाला
ब ब हो. हो. अ, मी या भारतीय जनता पक्षामध्ये मी तेरा वर्षापासून काम करत होतो तर आणि समाजात पण काम करत होतो.
बरं
तरी पण अ, बाहेरील लोकांना आणून या पक्षाने ते उमरेडमध्ये न राहता ते बाहेर राहतात, त्यांना तिकीट देण्यात आली आणि मला डावलण्यात आलं, म्हणून मी पक्षातून बाहेर निघून मी स्वतंत्र फॉर्म भरण्यात आलो.
बरं, तुमच्या उमेदवारीमध्ये फटका कोणाला बसत आहे?
माझ्या उमेदवारीमध्ये भारतीय जनता पक्षालाच फटका बसत आहे.
फक्त प भाजपलाच पक्ष भेटत आहे, काँग्रेसला नाही असं काही?
नाही, काँग्रेसला पण आहे, भारतीय जनता पक्षाला ना मी निवडून पण येणार.
बरं, तुम्हाला हंड्रेड म्हणजे खात खात्री आहे पूर्ण की तुम्ही?
खात्री आहे, मला खात्री आहे, कारण जनता माझ्यासोबत आहे.
बरं, एकदा तुम्ही निवडणूक लढल्या होत्या त्यावेळेस तुम्ही हारल्या होत्या, त्यानंतरची तुम दोनदा लढल्या, ठीक.
हो, दोन दोनदा लढलो मी.
त्यानंतरची तुमची कनेक्टिव्हिटी लोकांसोबत कशी होती?
मी दोनदा इलेक्शन हारलो मी, तेव्हा मला थोडा विचार आला की बा आपण दोनदा इलेक्शन हारलो, लोकांनी आपल्याला निवडून नाही दिलं. त्याच्यानंतर मला असं वाटलं का आपण कुठंतरी कमी पडत आहोत, ते कमी भरून काढायला पाहिजे. तर मी कंटिन्यू आठ नऊ नऊ वर्षापासून मी कंटिन्यू समाजासोबत जुळलो, समाजातले कामं केले. तर त्याच्यानुसार मग माझी कनेक्टिव्हिटी खूप छान जुळली लोकांसोबत. आता घरगुती संबंध.
बरं, हो, एक आम्ही सर्वे पण केला आहे, लोकांचा कौल पण घेतला आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक सहामध्ये यावेळेस पक्ष नाही सांगितलं, काही लोकांनी, बऱ्याच लोकांनी सांगितलं का बा माणूस म्हणून आपण काम करूया आणि माणूस म्हणून आपण मतदान करूया, असं लोकांचा कौल होता त्यावेळेस. सध्या बरं, तुम्हाला एक सांगा, नगर परिषदमध्ये नगरसेवक म्हणून लोकांनी जर निवडून दिलं आणि तुमचा प्राथमिकतेमधून तुम्ही काय कोणता करणार आहे, आणि ज जेव्हा लोकांच्याकडे आपण जेव्हा जातोय मत मागण्यासाठी तर लोकही तुम्हाला काहीतरी आपली समस्या सांगत असतील, तर प्राधान्याने जे समस्या जे तुम्हाला वाटते की सोडवण्यासाठी आणि जे म- मूलभूत तुमच्या प्रभागामध्ये जे सु आहे प्रॉब्लेम ते कोणते आहेत?
हो. हो. हो हो. सर्वात आधी तर मी शिक्षणाबद्दल बोलणार आहे, कारण आमच्या प्रभागामध्ये मुलांची, लहान मुलांची संख्या खूप आहे आणि संख्या जास्त असून पण अंगणवाड्या नाही आहे.
बरं, अंगणवाडी नाही आहे.
हां, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होत आहे आणि अंगणवाडीसाठी जागा पण नाही आहे.
बरं.
तर आता या मंदिरामध्ये जे किराणा घेऊन ते चालवून राहिले अंगणवाडी, काही कोणाच्या घरी चालवून राहिले, असं दोनच आहे. पण जन आपली संख्या खूप जास्त आहे. आणि आपले दुर्गापूर प्राथमिक शाळा आहे आपला प्रभागात, तिथं असं झालं आहे की बुवा आता तिथं पटसंख्या एकशे नव्वद आहे मुलांची, तिथं प्राध्यापक नाही आहे.
बरं.
असं राहते की बुवा पटसंख्या जर एकशे चाळीस की असली म्हणजे एकशे पन्नासच्या खाली तर तिथं प्राध्यापक नाही देत, पण इथे एकशे नव्वद असून तिथे प्राध्यापक नाही आहे, त्यांना तिथून बाहेर पाठवल्या जात आहे. तिथं शिक्षक नाही आहे, शिक्षकांची संख्या सहा सात आहे, तिथूनही शिक्षक बाहेर पाठवल्या जातात. तर मला पहिला माझ्या फोकस राहील शिक्षणावर, शाळेच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करू. त्याच्यानंतर रस्ते आहे, पददिवे आहे, नाल्यांचा प्रॉब्लेम आहे, ह्या तर गोष्टी आहे आणि त्या आपल्याला करावंच लागेल. आणि येणाऱ्या भविष्यासाठी म्हणजे आता काही लोक जे व्यसनाकडे वळून राहिले त्यांच्यावर ते आपण व्यसनामुक्त करण्याचा प्रयत्न करू.
प्रयत्न करू. तर म्हणजे इनडायरेक्टली तुम्ही सांगितलं की भरपूर नगर परिषदमध्ये तुम्हाला कामाचा खूप अनुभव असेल मग सामाजिक काम करत असताना.
हो हो हो
आता नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये जेव्हा आपण निवडून घेतल्या आणि तुम्ही सांगितलं हे सगळं, तर पहिले पहिले फर्स्ट मीटिंगमध्ये जे होते त्या सर्व फर्स्ट फर्स्ट मीटिंगमध्येच आपण हे मुद्दा सर्व काढणार आहेत का?
हो हो पहिल्या मुद्द्यातच मी शिक्षणाचा मुद्दा पहिला करणार आहे मुद्दा.
शिक्षणाचा मुद्दा पहिले काढणार आहे.
हो.
बाकी हॉस्पिटलची गोष्टी केल्या तर इथे समाधानकारक आहे आपल्याकडे?
आता सध्या तर आरोग्य आरोग्यामध्ये आता एक कावरापेठला एक हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल आहे, पण जसं पाहिजे म्हणजे एमर्जन्सीमध्ये उमरेडात नाही आहे, त्याला तुरंत रेफर करून नागपूरला न्यावं लागते.
आरोग्याची गोष्टी केलं तर
तर आपला प्रयत्न राहील की बाबा आरोग्याविषयी बी आपण प्रयत्न करू.
तर प्रभाग क्रमांक सहाचे अपक्षाचे उमेदवार आहे, परंतु त्यांचा या समस्या संदर्भात भरपूर जाणीव आहे आणि लोकांना ते मिळ लोकांना भेटत आहे. भेटल्यानंतर त्यांनी जे समस्या सांगत आहे ते नोट डाऊन करून ते एक एक महत्त्वाच्या गोष्टीला ते करतायत आणि लोकांसोबत बरं एक आजच कनेक्टिव्हिटी तुमची तसेच राहणार आहे का निवडून आल्यानंतर पण का मग बाकींसारखा कसा काम होणार?
मी जमिनीवर राहणारा माणूस आहे. मी लहानपणापासून प्रभागातील लोकांसोबत जुळून आहे आणि कसं जसा माणूस मोठा होत जाते तसा जनतेपासून समाजापासून दूर होत जाते, पण मी तसं काही केलं नाही. मी जनतेसोबत माझ्या मित्रपरिवारासोबत मी जुळून आहे. माझे संबंध सगळ्यांसोबत बराबरीचे आहे. मी आईचा मुलगा, बापाचा मुलगा, भावाचा भाऊ, बहिणीचा भाऊ आहे.
तुम्ही बापू म्हणून फेमस आहे ते.
मी बापूस म्हणून फेमस आहे. मला बापूच म्हणल्या जातात. मला कोणी आवाज देतं तर बापू म्हणूनच.
बघा, हे होते प्रभाग क्रमांक सहाचे अपक्षाचे उमेदवार. सध्या त्यांचं जे कपबशी आहे ना, कपबशी आहेत आणि यांचा चांगला कौल मिळत आहे लोकांचा.
कप बशी
आता त्यांना हे सांगितलं की बा जे जे मूलभूत सुविधा आहे आणि जे जे नाही आहे गरजेच्या, त्यांनी ते प्रथम अगर निवडून आल्यानंतर निवडून दिलं तर त्यांनी ते फर्स्ट ऑफ ऑलमध्ये सर्वात प्रथममध्ये आपल्या नगर परिषदमध्ये ते प्रस्ताव मांडणार आहेत. आता जनतेला तुम्ही काय आवाहन करणार आहेत?
मायबाप जनतेला मी एकच आवाहन करेल की बाबा जर तुम्ही उमेदवार निवडून देऊन राहिले तर अशा उमेदवाराला तुम्ही निवडून द्या जे की कोणी अनपढ आहे, कोणी बाहेरील आहेत, इथं वास्तव्य नाही. म्हणजे जेव्हा आपल्याला अर्ध्या रात्री जर आपल्याला आवश्यकता पडली तो धावून येऊ शकतो का, आणि केव्हा कुठं नगर परिषदेमध्ये कुठे काही ॲप्लिकेशन द्यायचे त्याला लिहिता येतो का, वाचता येतो का, अशा लोकांना तुम्ही निवडून न देता अशा नेतृत्वाला निवडून द्या जो समाजाला घेऊन चालेल, समाजाची समस्या हे करेल, पूर्ण करेल, अ, अशा व्यक्तिमत्वाला तुम्ही निवडून द्या असं मी जनतेला आवाहन करेल.
आवाहन करत आहे. आता म, पुढच्या जे आता पुर दोन तारखेला जे होऊन घेतलेल्या पर्व, अ, तीन तारखेला त्याच्या पर्वाला निकाल येणार आहे.
हो.
यंदाचा गुलाल प्रभाग क्रमांक सहामध्ये कोणाचा असणार आहे?
प्रभाग क्रमांक सहामध्ये जनतेचा कौल माझ्याकडे आहे. मायबाप जनतेचा आशीर्वाद मला राहील आणि विजयाची माळ माझ्या गळ्यात घालतील ही मला अपेक्षा आहे माझ्या जनतेकडून आणि त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत राहील.
आणि विश्वास आहे. तर हे होते प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार सुजित कुरटकर. हे अपक्ष आहेत. त्यांचा कपबसी म्हणून त्यांना हे चिन्ह प्रदान केलं आहे. त्यांनी जनतेला आवाहन केलं आहे आणि या संदर्भात आपण लोकांची कौल पण घेतला आहे. आता सध्या याचा फटका कोण कुठे केव्हा बसणार आहे याचा प्रत्यक्ष आपल्याला त्या तीन तारखेलाच माहिती होईल. तोपर्यंत पाहत राहा नागपूर समाचार. मी राहुल गुप्ता, उमरेड.